गेल्या काही दिवसापासून आपण धनगर आरक्षण ST अंमलबजावणी धनगर आरक्षणाची व्हावी या मागणीसाठी प्रामुख्याने आपण अहिल्यादेवी होळकर यांचं गाव चौंडी येथे सुद्धा उपोषणाला बसलेले होतो आणि नंतर केजमध्ये अंबाजोगामध्ये ठिकठिकाणी आपण निदर्शनं केले, आंदोलन केले, रस्ता रोको केले, पण ह्या सरकार आपली कुठली दखल घेत नाही. त्याच्यामुळे ह्यांनी चिरडून चिरडून केकतसारणीतून दोन युवक आम्ही संदीपान धायगुडे आणि आनंद धायगुडे हे दोन युवक आम्ही टाकीवर आज रोजी दिनांक 6/7/2024 रोजी येऊन उभा राहिलेले आहोत आणि उपोषणाला बसणार आहोत, बसलेले आहोत. आणि जर उद्याच्याला 24 तासामध्ये येत्या प्रशासनानं जर आमची दखल नाही घेतली तर इथून आम्ही आत्महत्या करू ही सरकारला इशारा देत आहोत. नाही तर बघू काय होईल ती, अखेरचा इशारा आहे सरकारला. धन्यवाद.
आज आपण केज तालुक्यातील केकतसारणी या ठिकाणी आलेलो आहोत, कारण आपण बघितलं की आताच लोकसभेचं इलेक्शन संपलेलं आहे, निकाल आलेले आहेत आणि केंद्रातलं सरकार स्थापन व्हायच्या अगोदरच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये केकतसारणी या ठिकाणाहून धनगर आरक्षणातला जो ST यातला प्रश्न आहे का त्याचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. कारण आपण केकतसारणी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणचे जे दोन युवा तरुण पिढी आहेत, हे तरुण या ठिकाणी बघत असताना एका पाण्याच्या टाकीवरती जाऊन त्यांनी आज आमरण उपोषणाचा इशारा दिला होता आणि ते दोघं दोन तरुण या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर बसलेले आहेत आणि यांनी उद्यापर्यंत म्हणजे उद्याच्याला संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत जर या ST Dhangar समाजाला STमध्ये आरक्षण जर नाही दिलं तर उद्याच्याला त्यांनी आत्मदहनाचाही इशारा या ठिकाणी प्रशासनाला दिलेला आहे. केकतसारणी या ठिकाणचे हे दोन तरुण आहेत, याच्यामध्ये आनंद धायगुडे आणि संदीप धायगुडे अशा दोन युवक तरुणांची नावं आहेत आणि यांनी ह्या धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे का तो मुद्दा उचलून आज या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेला आहे. केकतसारणी केज तालुक्यातून या ठिकाणचा हा ग्राउंड रिपोर्ट आपण याच्या माध्यमातून घेत आहोत. या ठिकाणी काही नागरिकही बसलेले आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल की आज आपण बघितलं की केकतसारणी या ठिकाणी धनगर आरक्षणातून STचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे का तो घेऊन आज आपले दोन युवा तरुण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे, काय प्रतिक्रिया?
प्रशासनाला मला हे सांगण्याची सांगतोय किंवा काल निवेदन दिलेलं आहे. काल निवेदन दिलेलं असताना आज 12-1 वाजायला आलेलं आहे, तरी बी प्रशासनाने कुणी दखल घेतलेली नाही. केकतसारणी ते येऊन का सरपंच आलेला नाही किंवा ग्रामसेवक नाही, तहसीलदार नाही, कुणीच आलेलं नाही. तरी माझ्या धनगर समाजाच्या वतीनं माझं ही मी ही बोलतो की लवकरात लवकर आमच्या तरुणांना काय विनंती करावी प्रशासनानं येऊन की त्यांनी खाली येण्याची, त्यांनी दखल घ्यावी ह्या आंदोलनाची.
आपण जे आज या ठिकाणी उपोषणाला बसलात का त्याचा काय प्रमुख मुद्दा काय आपण?
धनगर ST आरक्षण मिळावं ही प्रमुख आमची मागणी आहे.
गेली 70 वर्ष झालं आम्ही मागणी करत आहोत प्रशासनाला की धनगर ST आरक्षण मिळावं म्हणून, पण तरी दखल घेत नाही प्रशासनाने.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कोण बोलणार तुम्ही?
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट.